एकशे बावन्न नंबरचा हा अ, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या प्रदर्शनीमधला स्टॉल आहे. एकशे बावन्न नंबरचा स्टॉल. आपल्या इथे महिला उद्योजिका आहेत ज्या आपल्या दिशाशी जुळलेल्या आहेत, विद्याताई शंके यांच्या स्टॉलचं वैशिष्ट्य असं आहे, आपण सगळ्या बऱ्याच ठिकाणी कुठे मांडे बघितलेत, कुठे अ, भाकरी बघितली कळण्याची. आता या ठिकाणी अ, ह्या आमच्या शंकेताईंनी कळण्याची पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर ह्या कळण्याच्या पुऱ्या आणि अ, भरीत हे एक अ, खूप स्वादिष्ट असा हा खाद्यप्रकार या ठिकाणी वेगळा खाद्यप्रकार आपल्याला अ, या ठिकाणी त्यांनी बनवला आहे.
बनवलेलं आहे.
तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की एकदा भेट देऊन अवश्य या पदार्थाची चव चाखा. अप्रतिम चव आहे, खूप सुंदर आहे, मस्त चव आहे.
खूप टेस्टी.
हम्म.
मध्ये कट केलं ना बेटा?
हो.
हा.
हो हो हा.
आरती, आपलं जे ग्रुप असेल, जे डायरेक्ट व्हिडिओ नॉन एडिटेड बी गेले ना,
एक प्लेट बनव, आम्ही टेस्ट करतो.
वा वा वा,
हो, सणासण टाका ग्रुपवर, म्हणजे
ओके.
सणासण
पेजवरच मग ते एडिट करतील, टाकतील.
मस्त चव, खूप अप्रतिम चव आहे. कळण्याची पुरी, भरीत आणि ठेचा.
प्लेट भरू एक.